जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि 27 ऑगस्ट रोजी अंतरवालीवरून मुंबईकडे कूच करण्याची हाक दिली आणि त्याचवेळी कोट्यावधीच्या संख्येने मराठा समाज येण्यासाठी आतुर झालेला आहे. प्रत्येकानं आपापली रसद, आपापलं लागणारं साहित्य जमा करून आपल्या वाहनाची तडजोड लावली आहे. कोट्यावधी वाहनं अंतरवालीवरून मुंबईच्या दिशेनं कूच करण्यासाठी तयार आहेत. यावेळी मुंबईकरांशी संवाद साधला असता काही पत्रकार बांधवांनी, मग मुंबईचे वीरेंद्र कदम असतील किंवा आणखी काही मराठा नेते असतील, जे की मनोजदादा जरांगे पाटलांचं नेतृत्व मान्य करतात, ते त्यांना प्रश्न विचारला, मुंबईमधल्या मैदानाचं काय, परवानग्या मिळाल्या का? त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की परवानगी आम्ही एक मागतोय तर दुसरी मिळते. ते ते अधिकारी, मग पोलीस असोत किंवा जिथं परवानगी घ्यायची ते अधिकारी असोत, तेच आम्हाला पुढचं पाऊल सांगतात, कारण त्यांना माहीत आहे मागच्या वेळी आम्ही काय काय राडे केले. त्यामुळं आम्हाला पुढच्या सूचना ते स्वतःहून देत आहेत. ज्या वेळेला आम्ही आझाद मैदानाची मागणी केली त्यावेळेस तेच म्हणाले, आझाद मैदानावर 5,000 लोक बसतील, पण त्याच्या फ्रंट साईडला जे मैदान आहे ते 10 ते 15 पट मोठं आहे, ते सुद्धा बुक करा. अशी जवळजवळ बरीचशी मैदानं ही बुक झालेली आहेत. पूर्ण सुखसुविधा म्हणता येणार नाहीत, पण सर्व सोयीनं युक्त अशी तयारी मुंबईसाठी आम्ही केलेली आहे. आमच्यातले काही बांधव म्हणाले की गणपतीचा विषय आहे, मुंबईमध्ये गणपती मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, काही लोक दर्शनासाठी कोकणातही जातात. त्यावेळी त्यांना सांगण्यात आलं, जे जाणार आहेत त्यांना अडवू नका, पण जे आपले मराठा बांधव इथं आहेत त्यांनी आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांसाठी आपला वेळ द्या.
आणि जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा. आणि आम्ही सर्व मुंबईकरांनी असं ठरवलं आहे, आपण दरवर्षी लालबागचा राजा किंवा अन्य मंडळ असे गणपती पाहत असतो, पण यावर्षी आपल्याला आंतरवालीच्या मानाचा गणपती आणि त्यासोबत येणारे 6 कोटी गण यांचं दर्शन घ्यायचं आहे, यांच्या सेवेत रुजू व्हायचं आहे, या बाप्पाची सेवा करायची आहे. तेव्हा वर्षानुवर्ष मुंबईचे गणपती पाहण्यापेक्षा यावर्षी आपण आपला मानाचा गणपती हा असेल, याच गणपतीची पूजा करायची आणि याच गणांची सेवा करायची, म्हणजे बापाची सेवा केल्याचं सार्थ आपल्याला मिळेल. आणि येणारे आमचे मराठी भाऊ असोत, बहिणी असोत, यांना कुठलीही काहीही कमी पडणार नाही. आमच्या पद्धतीने आम्ही सर्व योजनांची तरतूद केली आहे. त्याचप्रमाणे सरकारनं सुद्धा महाराष्ट्रातील जी पाटलांची मुख्य मागणी, आम्ही ज्या ज्यावेळी आंतरवालीला गेलो, मिटिंगला गेलो, सभेला गेलो, उपोषणाला गेलो, त्यावेळी त्यांची एकच अपेक्षा असायची, आमचं आम्ही बाकी सगळं करू, फक्त तुम्ही एक सोय करा. आणि त्या सोयीसाठी सरकारनं सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातून टॉयलेट मागवले आहेत. त्यामुळं कुठल्याही व्यक्तीला कसलीही अडचण येणार नाही. आपल्या पुढे सरकारसुद्धा तीन तीन पावलं चालत आहे. सरकारलाही माहीत आहे की मागच्या वेळी गाजर दाखवून मराठ्यांना वापस केलं, पण यावेळी मराठे मानणारे नाहीत, मराठे रिकामे हाती वापस जाणारे नाहीत. तेव्हा सरकारसुद्धा या सुविधेमध्ये तत्पर आहे. अशा वेळी आमचे मराठी भाऊ, मराठी बहिणी जे जे मुंबईमध्ये येतील त्या सर्वांच्या स्वागतासाठी आम्ही तत्पर आहोत. आणि काल काही बातम्या TV चॅनलने चालवल्या किंवा वृत्तपत्राने चालवल्या की मंत्रिमंडळ घाईघाईमध्ये बैठका घेत आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि काही मराठा नेते आहेत. त्यावेळी आम्ही आवर्जून सांगतोय, आमचा नेता कोणी नाही आहे, आमचा नेता एकच, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आत्ता इथं आझाद मैदानावर बसलेले आम्ही मराठी. तेव्हा तुम्ही कुणाशी काय बोलणी कराल, काय वाटाघाटी कराल, कुठल्या समित्या नेमाल, त्याशी आम्हाला घेणे देणे नाही.
आमच्या नेत्याची, आमच्या योद्ध्याची, आमच्या मराठा हृदय सम्राटाची जी मागणी आहे ओबीसीमधून आरक्षण, तेवढं द्या बस. या पलीकडे तुम्ही कुठल्याही चॉकलेट बिस्किट देऊन ज्यांना नेते बनवता त्यांच्याबरोबर केलेल्या तडजोडी, त्यांच्याबरोबर नेमलेल्या समित्या ह्या आम्हाला मान्य नाहीत. आम्ही तेव्हाच मान्य करू जे आमच्या मनोजदादांची मागणी आहे 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण, तेव्हाच आम्ही शांत बसू, अन्यथा आम्हाला मान्य नाही. म्हणूनच सर्व मुंबईकर मनोजदादा जरांगे पाटलाच्या आगमनाची वाट पाहत आहेत आणि जेव्हा 29ला मनोजदादा जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होईल त्यावेळेस शक्य असेल तिथे प्रत्येक मैदानावर मोठमोठ्या LED लावल्या जातील, सगळीकडे हे होईल. त्याचवेळी एक प्रश्न पत्रकारांनी मुंबईकरांना विचारला की आलेल्या गर्दीचं समायोजन कसं कराल? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आमची मुंबईचे पोलीस फार छान आहे, त्यांना कसे गेस्ट इन्कमिंग करायचे आणि त्यांना आउटगोईंगसाठी कुठला रस्ता द्यायचा हे त्यांना पुरतं कळतं. त्यामुळं मुंबईमध्ये असं काही होणार नाही, कारण 9 ऑगस्टचा मोर्चाच्या नियोजनाची खुणगाठ आमच्या पाठीशी आहे. आम्हाला अनुभव आहेत की आलेली पब्लिक आणि जाणारी पब्लिक याची सोय कशी करायची. त्या अनुषंगानं मुंबईमध्ये काही होणार नाही. आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहोत. मनोजदादा जे बोलतील, मनोजदादा जे विचार मांडतील आणि मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे ओबीसीतून आरक्षण आणि तेही 50%च्या आत घेतल्याशिवाय आता महाराष्ट्राबरोबरच मुंबईकरांचीही माघार नाही, या स्पष्ट शब्दामध्ये तिथे असणारे उपस्थित मुंबईकरांनी सांगितलं. त्याचवेळी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत जो 4, 5, 6 कोटीचा ताफा येत आहे त्यालासुद्धा कुठेही कसलीही इजा होऊ नये, परेशानी होऊ नये यासाठी सुद्धा संपूर्ण रस्त्याच्या चौतर्फा असलेली गावं, वाड्या, वस्त्या, नगरं, शहरं यांनीसुद्धा चोख बंदोबस्त केलेला आहे. आणि आमची एवढीच इच्छा आहे की मागच्या वेळी जेव्हा मराठा नेते, मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील आझाद मैदानाला येणार होते, त्यांना वाशीवरून परत केलं गेलं आणि मनोजदादांचे पाय, पवित्र पाय या आझाद मैदानाला लागले नाहीत. पण यावेळेस तसं होणार नाही. आमची ती अपेक्षा, अधुरी राहिलेलं स्वप्न यावेळेस पूर्ण होईल आणि मनोजदादा आझाद मैदानावर येतील आणि आमचं मन भरल्या जाईल. आमच्या मनातल्या पूर्ण इच्छा पूर्ण होतील अशीच आम्ही इच्छा बाळगतो, असंही मुंबईकरांनी सांगितलं. तेव्हा यावेळी मुंबईकरांचं मागच्या वेळी राहिलेलं अधुरं स्वप्न पूर्ण होणारच. मनोजदादांचे पवित्र पाय हे आझाद मैदानाला लागणारच. जय जिजाऊ.